नमस्कार, मी आहे संतोष शिंदे. माझ्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी चालले पालीला. हे बघा, माझ्याबरोबर आहे दीपा आणि हे बघा मंदिराच्या इथेच आहे उभी. पाठीमागे स्पीकर चालू आहे आणि आज आहे तिसरा दिवस, म्हणजे महाप्रसादाचा दिवस. तर मग पालीतून आल्यावर भेटूया. आम्ही आलोत घरी, म्हणजे आमच्या दोनच्या बसनी आम्ही घरी आलो आहेत आणि आता आम्ही जातोय कारण सगळेजण गेलेत जेवायला पुढे महाप्रसादाला, कारण तिसऱ्या दिवशी महाप्रसाद असतो ना. असं असतं की माईक मिळा मिळाला ना आपल्या हातात की ते बोलतच राहतात. त्यांना माहितीच नसतं वाटतं की माईक ऑफ करायचा एक बटन असतं, ते कधीतरी ना यूज करा. एकदा सुरू करतात ते ते थांबतच नाहीत बोलायचे.
जेंट्स भरपूर होते ना आता. मग सगळ्या लेडीज भरपूर मग बरोबर आहे ना एक काय लेडीज जास्त मग जेंट्स.
मला तर कुठे दिसल्याच नाही.
कृष्णा वाडेकर आणि द्वारकानाथ शांताराम पांचाळ महिला वर्ग आहे ज्यांचा आता पाच वाजता. हॅलो हॅलो हॅलो, जे महाप्रसादाचे राहिलेले आहे शिल्लक आहेत शेवट.
नाच नाच नाच.
आबाळाची माया तू, माया बाप गणराया, सांग कधी येशील तू लेकराला भेटाया, आबाळाची माया तू माय बाप गणराया. सांग कधी येशील तू लेकराला भेटाया. लंबोदरा लंबोदरा आबाळाची माया तू आबाळाची.
तसेच जे आपल्या या ठिकाणी स्पर्धा झाल्या त्या स्पर्धेचा बक्षीस समारंभ हा तिसऱ्या भोवतीला, आपली तिसरी भोवती होणार नाही, तिसरी भोवती फिरून आल्यानंतर होईल, याची सर्वांनी कृपया.
बाग बघा तुळशीच्या, तुळशीच्या बाग बघा तुळशीच्या. तुळशीच्या बागेमध्ये बागेमध्ये देवारा विठ्ठलाचा. तुळशीच्या बागेमध्ये बागेमध्ये देवारा विठ्ठलाचा.
बाग बघा केवड्याचा केवड्याचा, बघा केवड्याचा, बाग बघा केवड्याचा केवड्याचा, बाग बघा केवड्याचा. चंद्रभागेचा जवळ, देव उभा चंद्रभागेचा जवळ.
नमस्कार. या वर्षीचा पांडुरंगाचा उत्सव करण्याची आम्हाला जी संधी मिळाली त्याचा मला भयंकर आनंद झालेला आहे आणि तो उत्सव विनासायास पार करण्या पार करण्याकरता आपल्या सर्वांचे जे सहकार्य लाभले आणि मंडळाचे जे सहकार्य लाभले त्याबद्दल मी आपले व सर्व मंडळाचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद काका. उत्सव करते आपले, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणि आता आपल्या या मंदिरासाठी जो मंदिराला जो कलर दिसतोय, खरोखर या मुलाने अंग मेहनत करून विना मोबदला विना मोबदला हे काम केलेलं आहे. त्यांची मी नाव वाचून वाचून सांगतो.
आम्ही आता फोटोशूट करायला आहे बघा, पाठीमागे सगळ्यांना फोटोशूट करायसाठी आम्ही आलो आहोत आणि पाठीमागे बहुत चालू झाले. तर चला मग
राजा महाराष्ट्राचा अवतार महादेवाचा. महाराष्ट्राचा चला गड्यानो चला आई भवानी मातेला. शिवछत्रपती राजा महाराष्ट्राचा अवतार महादेवाचा. शिवछत्रपती राजा महाराष्ट्राचा अवतार महादेवाचा. महाराष्ट्राचा भगवा झेंडा झेंडा फडफडला.
चला गड्यानो चला करूया आई मातेला. आई भवानी मातेला, हो आई भवानी मातेला.
जा आई चल चल, तुझ्या मम्मी आल्या, चल.
पुंडलिकाने वीट फेकिले तिचा तांबडा रंग हो. विठेवरी जो उभा राहिला त्याचा सावळा रंग हो. सावळा रंग हो, त्याचा सावळा रंग.
वारवळ कवन करी गाऊ वर्णी रंग हो. कमल कवन करी गाऊ वर्णी रंग रंगी रंगला पांडुरंग रंगी रंग. आ भेंडीचा माऊली माऊली तुकाराम. आ ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञान माऊली ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
अशा प्रकारे उत्सवाची समाप्ती म्हणजे आज तिसऱ्या दिवशी आज आता आता मी घरी आले, म्हणजे पावणे चार व्हायला आले. तर पावणे चार वाजता मी घरी आले. आता झोपेपर्यंत साडेचार होतीलच, कारण लगेच काही झोप लागत नाही. तर अशा प्रकारे खूप मस्त असा उत्सव झाला. डेकोरेशन पण खूप छान होतं. आणि तुम्ही म्हणत असाल की व्हिडिओ का नाही लवकर आले, तर माझी तब्येत पण खूप म्हणजे टाकला तेव्हा पण मी आजारी होते आणि आता पण मी जास्त नाचत बिचत नव्हते, कारण मला बरं नव्हतं त्यामुळे. तर आता मी शेवटच्या दिवशी म्हटलं होतं की नाचेल, तरी पण नाही जमलं. दोन दिवस असं झालं की म्हणजे जागरण, म्हणजे पहिला दिवस दुसरा दिवस जागरणीचा गेला आणि जागरण झाली तर झाली, परत आज तिसरा दिवस म्हणजे मला झोपच नव्हती मिळाली कारण जागरणीमुळे. आणि आज परत मी आणि दीपा पालीला गेलो आणि जेव्हा दुपारी खेळ झाले, म्हणजे मी खेळाची शूटिंग नाही केली कारण तिसऱ्या दिवशी विविध प्रकारचे खेळ आणि हळदी कुंकू असतं, पार्टिसिपेट करत होते. त्यांना सर्वांना सगळ्या ह्याच्यामध्ये काही ना काही गिफ्ट होते, तर छान वाट छान होतं.
तुम्ही म्हणाल ह्या वर्षीचे खेळ का नाहीत, तर मी ह्या वर्षीच्या खेळायला नव्हती किंवा मी तिकडे नव्हती ह्या टायमिंगला खेळायला. तर खेळून म्हणजे ज्या टायमिंगला खेळ सुरू झाले चार वाजता तेव्हा मी घरीच होती, कारण मला दोन दिवस जागरण झालं होतं, त्यामुळे मला पुढचं काही दिसतसुद्धा नव्हतं, त्यामुळे मला जाता नाही आलं. तर तेच आता जे दिसेल तुम्हाला तेवढंच मी व्हिडिओ शूट केला आहे. थोड्या थोड्या प्रकारे मी व्हिडिओ शूट केला सगळ्या दिवशीचा, तर नक्कीच बघा. आता छोटासा व्हिडिओ आमच्या घरच्या उत्सवाचा. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या वर्षी असं ठरवलं आहे की मूर्त्या ज्या आहेत त्या चेंज करायच्या आहे, म्हणजे परत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे, तर नवीन मूर्त्या बसवणार आहेत. ज्यांना कोणाला या ह्या वर्षी यायला नाही जमत असेल, कारण पूर्ण वर्किंग डेज होते, तर काय काय जणांना सुट्टी नाही मिळाली असेल, तर नक्कीच पुढच्या टायमिंगला यायला ट्राय करा. खूप मस्त असा उत्सव असतो, ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी नक्कीच यायला बघा. जसा उत्सव येतो तशा प्रकारे दिवस येणार, तर त्यामुळे आपण असं नाही करू शकत की दिवस आपले वर्किंग डेज सोडून घेऊ शकत. कारण इकडे बघा, लगेच मी जेव्हा बोलली की वर्किंग डेज ज्या टायमिंगला असतो तेव्हाच आपला उत्सव येतो, तेव्हा लगेच दीपा हसायला लागली. काय दीपा, तुला ह्या वर्षीचा उत्सव सुट्टी घेऊन आल्यावर कसं वाटतंय?
मस्त वाटलं यावर्षी उत्सव. उत्सव तीन दिवस पण लगेच गेले उत्सवाचे. असं नाही वाटलं की म्हणजे अजून असं वाटतं की उत्सव आहे, पण तीन दिवस समाप्त झाले आज.
तर हाच होता व्हिडिओ.